मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा नवीन व्हिडिओ म्हणजे असा आहे मित्रांनो की आपल्याला हे नेपियर हे लावायचं आहे. आता बघा तुम्ही, पाऊस चालू आहे आमच्याकडे. हे बघा, नेमका चांगला सुरू झाला आता, दणकेदार पाणी पडणार आहे. मला आता हे पहिल्यांदा लावलं होतं आपण इथं बांधावरती, पण ते सक्सेस नाही झालं मित्रांनो. त्याला शेळ्या काही त्यांनी सगळं खाऊन उपटून घेतलं ते. त्याच्यामुळे मला आता हे बांधाच्या कडीला इकडल्या साईडला लावून देऊ, कारण की हे कसं आहे, शेळ्यांना गाईला खायला कामी येईल. हे नेपियर आहे मित्रांनो, याला हत्ती गवत पण म्हणतात आणि आमच्याकडे हत्ती गवतच म्हणते त्याला. ऊसासारखं असतं, वाढत असतं हे. तर याची लागवड करू म्हटलं. तर पाऊस पडलेला आहे आज, रात्री पण पडला होता आणि आता पण चालू आहे पाऊस. तर याच्या आता कांड्या करणार आपण आणि याला जसं ऊसाची लागवड करतो आपण त्या पद्धतीनं आपण लागवड करणार याची. ज्यावेळेस लागवडीचे पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे मी, तर तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. आता बघा, असे कांडे केले आपण आणि याला आपण असं ऊसासारखी लागवड करणार याची, असं टाकून समजा याला सरी पद्धतीनं लागवड करणार याची. पहिला आपण 4 तास याचे पण लावलेले कांडी गवताचे, ते पण आता छान उगलेले आहेत सरकीमध्ये. आणि हे बघा आपल्या शेळ्या, त्यांना भूस टाकला आता पावसामुळं आता आज सोडता नाही आले मित्रांनो, त्याच्यामुळे त्याला जागेवरच भूस टाकून दिला. आता बघू, जर उघडला तर थोड्या वेळानं सोडू, नाही तर सोडायची शक्यता वाटत नाही आज, कारण की पावसाचा आभाळ खूप आलेला आहे. पाऊस पण चांगला होण्याची शक्यता आहे आणि हा पाऊस एकदम म्हणजे तहान भुकीच्या टायमावर आलेला आहे सरकीच्या, कारण सरकीत आता आमची सरकी उडलं होतं रान सगळं, कारण की आपला प्लॉट सीडचा आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये काय होतं, पाऊस पाणी जरी आला तरी आपल्याला पोलन करावं लागतं. आणि त्या पोलनमुळं काय होतं की वल्ल बिलवलं गेलं की ते जास्त रान निबर येतं, त्याच्यामुळं आपलं रान उरलं होतं. पण ऐन भुकीच्या टायमालाच पाऊस आलेला आहे. फक्त आता वारं कावर नाही सुटायला पाहिजे. वारं कावर जर सुटलं तर आपली सरकी पडणार आणि नुकसान होणार मित्रांनो. त्याला विलाज नाही, आता त्या वरच्या हातात आहे. आता सोयाबीनचं पण काहींचं नुकसान होणार आहे. आपला फायदा झाला पण लोकांचं बरंच नुकसान होणार आहे. तसं पण नाही व्हायला पाहिजे, कारण की एवढा पण अवकाळी पाऊस यायला नाही पाहिजे, कारण बऱ्याच लोकांचे आता सोयाबीन पसार आहे मित्रांनो.
तर त्यांनी पण लवकरात लवकर गंजी मारून झाकून घ्यावी, कारण की हे अवकाळी आसमानी अवकाळी संकट असतं शेतकऱ्याच्या मागे दरवर्षीच आहे. शेतकऱ्याची नेमकं सोयाबीन काढण्याचा टाईम आणि याचा टाईम सोबतच असतो. त्याच्यामुळं आपल्या मालाची, आपल्या सोयाबीनची जास्तीत जास्त काळजी घ्यावा शेतकरी मित्रांनो, आणि तुमची स्वतःची पण काळजी घ्या. अशा पावसाच्या याच्यात तुम्ही झाडाखाली थांबू नका, कारण की विजेचं आता काल परवा मी एक बातमी बघितली की एक मित्र, शेतकरी मित्र असंच सोयाबीनची गंजी झाकण्यासाठी गेला व त्याच्यावर वीज पडून तो जागेवर गेला. स्वतःचा पण जीवाची काळजी घ्या मित्रांनो. हे आसमानी संकट आहे, त्याच्यात माल थोडाफार वायाला गेला तर जाऊ द्या, पण स्वतःची काळजी घ्या. कारण माल आपण उद्या उगवू शकतो, पण तुमचं सगळं कुटुंब तुमच्यावर अवलंबून आहे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःची पण काळजी जास्तीत जास्त घ्या. कोणत्याही झाडाखाली थांबू नका. असं वातावरण दिसलं की आपल्या घरामध्ये सुरक्षित राहा मित्रांनो. आपल्या गोठ्यात घरात जाऊन बसा, फक्त झाडाखाली थांबू नका. तर बघा आता हे बघा, असा पाऊस चालू आहे नेमकं आणि हवा पण चालू आहे मित्रांनो. त्याला इलाज नाही, आता जे व्हायचं ते होईल, आपल्या काही हातामध्ये नाही. आता मी कांड्या तोडून ठेवतो, आज जर लावणं झालं तर बरं, नाहीतर उद्या आपण लावणारच याला. चला मला व्हिडिओ टाकू एक. तर बघा, आपली काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या मित्रांनो, आणि जास्तीत जास्त आपल्या सोयाबीनची पण काळजी घ्या. चला भेटूया अशा दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.